कोल्हापूरच्या नांदणीच्या जैन मठातील महादेवी हत्तीण परत आणण्याच्या मागणीसाठी आज संपूर्ण कोल्हापूर जिल्हाच रस्त्यावर उतरला होता. नांदणी ते कोल्हापूर अशी पदयात्रा काढून हजारोंच्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले होते. कोल्हापूरकरांच्या या आक्रमक कृतीची धास्ती इतकी होती की रस्त्यावर येणाऱ्या जिओच्या पेट्रोल पंपांना सुद्धा कडक सुरक्षा देण्याची वेळ पोलिसांवर आली. पण कोल्हापूरकरांनी सांगितलं होतं की मूक मोर्चा शांततेत पार पडेल आणि तो तसाच पार पडला. पण एका हत्तीसाठी अशा प्रकारे हजारोंचा समुदाय रस्त्यावर उतरतो ही इतिहासात सहसा न घडलेली गोष्ट कोल्हापुरात घडली. वास्तविक गेल्या काही दिवसांपासून वनताराला नेण्यात आलेली महादेवी हत्तीण परत आणावी म्हणून कोल्हापूरकरांनी जोर लावलाय. हजारोंच्या संख्येत जिओचे सिम पोर्ट करण्यात आलेत, लाखोंच्या संख्येत सह्यांची निवेदनं राष्ट्रपतींना देण्यात आली आहेत, तर आज पदयात्रा काढण्यात आली. पण हे सगळं खरं असलं तरी महादेवी हत्तीणीला वनताराला हलवण्यात यावं हा निर्णय खुद्द सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. वनतारामध्ये हा हत्ती घेऊन जा असा आदेशच न्यायालयानं दिल्यानं वनताराची भूमिका आम्ही फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत आहोत इतक्यापुरतीच मर्यादित आहे. म्हणजेच वनताराच्या अधिकाऱ्यांना जरी वाटलं हत्ती परत आणावा तरीही त्यांची ही कृती न्यायालयाच्या आदेशाच्या विरोधातली ठरू शकते. थोडक्यात हत्ती आणण्याची कायदेशीर प्रक्रिया राबवावी लागेल. सह्या, निवेदनं आणि मोर्चे हे सगळं व्यापक जनमत तयार करण्यासाठी योग्य असलं तरीही यामुळं हत्ती परत येऊ शकत नाही. या व्हिडिओतून हत्ती परत आणण्याची कायदेशीर प्रोसेस काय असणार आहे, ती किती क्लिष्ट असू शकते आणि या प्रक्रियेतून हत्ती परत येऊ शकतो का हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर काही महिन्यांपूर्वी महादेवी हत्तीणीच्या आरोग्याबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली. तिला सांध्यांचा त्रास होत असल्याचं, पायांना जखम झाल्याचं, तसंच साखळदंडात बांधण्यात आल्यानं ती मानसिक तणावात असल्याची नोंद अहवालात करण्यात आली होती. प्राणी कल्याण संस्था पेटा, वन विभाग आणि न्यायालय यांच्या संयुक्त हस्तक्षेपानंतर पहिल्यांदा मुंबई उच्च न्यायालयानं आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारात हलवण्याचे आदेश दिले होते. आता ही पार्श्वभूमी समजून घेतल्यानंतर मुख्य मुद्द्याकडे जाऊयात. तर हत्ती हा मुळात वन्य प्राणी आहे. तो जंगलात असो किंवा कोणत्या व्यक्तीकडं किंवा कोणत्या संस्थेकडं असो, त्याची मालकी सरकारकडे असते हे इथं समजून घेतलं पाहिजे. म्हणजे महादेवी हत्तीणीची कायदेशीर मालकी राज्य शासनाकडे असते. त्याची वाहतूक करायची असेल, कोणत्याही उत्सवामध्ये हत्तीचा वापर करायचा असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी असोत, त्यासाठी शासनाकडून लेखी परवानग्या घ्याव्या लागतात. थोडक्यात हत्ती जरी जैन मठाचा असला तरी त्या संदर्भातले सर्वाधिकार हे राज्याच्या वनविभागाकडे असतात. पर्यायानं वनताराकडून देखील कोर्टानं परवानगी दिली तर महादेवी हत्तीण परत पाठवण्यात येईल असं म्हटलं असलं म्हणजेच वनतारा देखील आपली इमेज सुधारण्यासाठी स्वतःहून निर्णय घेऊ शकतं असं आपल्याला म्हणता येत नाही. मग हत्ती परत आणण्यासाठी कायदेशीर मार्ग कोणते आहेत? तर त्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आदेश रद्द करणं किंवा तो बदलण्यासाठी पावलं उचलणं. त्यासाठीचा पहिला पर्याय तो म्हणजे नवे पुरावे देण्याचा.
एक तर वनतारामध्ये महादेवी हत्तीणीला योग्य काळजी मिळत नाही किंवा कोल्हापूरपेक्षा तिथलं वातावरण चांगलं नाही असा तज्ज्ञांचा अहवाल देणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे तो महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यांच्या वन्यजीव संरक्षण अधिकाऱ्यांची परवानगी घेण्याचा. यातूनच सर्वोच्च न्यायालयात रिव्ह्यू पिटिशन किंवा इंटरलोक्युटरी ॲप्लिकेशन दाखल करून मागील आदेशामध्ये बदल करण्याची विनंती करावी लागेल. यासाठी जैन मठाकडून देखील स्पष्ट आणि लिखित स्वरूपात महादेवीला साखळ्यात बांधलं जाणार नाही हे स्पष्ट करावं लागेल. शिवाय अहवालात जे काही आक्षेप होते ते लिखित स्वरूपात दूर करण्याची हमी सर्वोच्च न्यायालयाला द्यावी लागेल. मुळात आपण हे यासाठी बोलतोय कारण वनतारामध्ये गेल्यावर वनतारामार्फत हत्तीणीला हायड्रोथेरपी देत असल्याचे, एक्सरे, फिजिओथेरपी आणि खास डाएट मिळत असल्याचे व्हिडिओसुद्धा प्रकाशित करण्यात आले. तिथे मोकळ्या वातावरणात हत्ती राहत असल्याचं वनताराकडून पुराव्यानिशी मांडलं जात आहे. त्यासाठी आपण सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे हत्ती हा वाईल्ड ॲनिमलच्या व्याख्येत येतो. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 नुसार captive elephants are legally considered wild animals. यासोबतच any wild animal in captivity is the property of state and can not be transferred, sold or given away without state government permission असं स्पष्ट करण्यात आलंय. Animal Welfare Board versus A Nagaraja 2014 या केसमध्ये माननीय सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे की वन्य प्राण्यांचं वेलफेअर हे परंपरा आणि मालकी हक्क यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. Animal welfare overrides tradition or ownership claims. या अशा केसेसमध्ये कोर्टाकडून निर्णय तोपर्यंत फिरवला जात नाही जोपर्यंत जिथे या हत्तीणीला ठेवलेलं आहे तिथे तिच्याकडं दुर्लक्ष होतंय हे सिद्ध होत नाही. तसंच त्यापेक्षा अधिक चांगल्या सुविधा देण्याची गॅरंटी दिली जात नाही. थोडक्यात वनतारामध्ये हत्तीणीकडं दुर्लक्ष होतंय आणि जैन मठाकडून वनताराहून अधिकची काळजी घेतली जाते हे समप्रमाण सर्वोच्च न्यायालयाला पुराव्यानिशी सिद्ध करणं महत्त्वाचं आहे. आता सुरुवातीला बोललो त्यातच डिटेल्स सांगायचं तर यासाठी रिव्ह्यू पिटिशन किंवा क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करून नवे फॅक्टर्स कोर्टासमोर मांडावे लागतील. आता इथे मर्यादा अशी आहे की कोर्टाकडं यापूर्वी महादेवीच्या संदर्भात पुरेशा सोयी नसल्याचा अहवाल देण्यात आलेला आहे, तर वनताराकडून महादेवीच्या मेडिकल अपडेट्स सबमिट केल्या जात आहेत. यापूर्वी कोर्टानं लोकांच्या भावना आणि परंपरा या महादेवी हत्तीणीच्या आरोग्यापुढं महत्त्वाच्या नाहीत असं म्हटलेलं आहे. त्यामुळं खूपच स्ट्रॉंग असं कारण नवीन पिटिशनमध्ये द्यावं लागणार आहे. आता पिटिशन 30 दिवसांच्या आत दाखल करावं लागेल. त्यासाठी महाराष्ट्रासोबतच गुजरात राज्याच्या चीफ वाईल्ड लाईफ वॉर्डनची परवानगी लागेल. आता दुसरा पर्याय काय राहतो तर केंद्र सरकार मध्यस्थी करू शकत नाही का? तर केंद्र सरकार सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला ओव्हररूल करू शकत नाही. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टनुसार राज्यांना गाईडलाईन्स केंद्र सरकार सांगू शकतं, एक्सपर्ट कमिटी अपॉइंट करू शकतं, राज्यांना सहकार्य करण्याचे आदेश देऊ शकतं, पण हे सगळं कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहूनच करता येतं. थोडक्यात वस्तुस्थिती अशी आहे की सुप्रीम कोर्ट आदेश बदलण्याची शक्यता कमी आहे, कारण वनतारामध्ये काळजी घेतली जात नाही हे कसं सिद्ध करणार हा प्रश्न आहे. त्यासाठी चांगले डॉक्टर्स तयार करून त्या संदर्भातले अहवाल तयार करून कोर्टात ॲप्लिकेशन करावं लागेल. मग 48 तासात 2 लाख लोकांनी राष्ट्रपती महोदयांना दिलेल्या निवेदनांचं काय? तर या संदर्भात राष्ट्रपती महोदयांना सुद्धा कमी अधिकार आहे. कायदेमंडळ आणि न्यायमंडळ हा वाद इथे सुद्धा उपस्थित होतोच. राष्ट्रपती सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांना ओव्हररूल किंवा मॉडिफाय करू शकत नाही. थोडक्यात महादेवी हत्तीणीच्या बाबतीत भावना तीव्र आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत. राजकारणी मंडळी सुद्धा आपापल्या पातळीवर प्रयत्न केल्याचे दाखवत आहेत, पण प्रत्यक्षात पुरावे गोळा करून सर्वोच्च न्यायालयात रिव्ह्यू पिटिशन पलीकडं काहीही करता येणार नाही. त्यातही वनतारा काळजी घेत नाही हे पुराव्यानिशी सिद्ध करावं लागणार आहे. म्हणूनच अगदीच अशक्य नसलं तरी महादेवी हत्तीणीला परत आणणं अवघड आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.